आम्ही आलो आहोत आता वैजनाथ मंदिराच्या जवळ. आणि आता चला आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन करायला. तर आम्ही आज देणार आहोत वैद्यनाथ मंदिराची पूर्ण माहिती. आणि हे आहे मुख्य प्रवेशद्वार, जिथून आता आम्ही एंट्री करणार आहोत. आणि खूप मोठा परिसर आहे इथे, खूप लांब लांबून भाविक येतात, कारण ज्योतिर्लिंगपैकी एक mahadev असल्यामुळे इथे बात हम्म
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे हे परळी वैजनाथ.
हां तर त्याच्यामुळे खूप लांब लांबून भाविक येतात. आणि आज तुम्हाला याची मी पूर्ण माहिती टाकणार आहे आपल्या youtub चॅनलवर आणि फेसबुक चॅनलवर. तर चला आपण हां आमच्यासोबत तुम्ही पण चला, आपण करूयात दर्शन.
चला आम्ही पण दर्शनाला चाललो, तुम्ही पण चला दर्शनाला आमच्या बरोबर.
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक श्री mahadev. हे आता आपण एंट्री केलं, एंट्री केलं की चालू होतं आपल्याला इथे घ्यायचे ताट, फुल, फळ जे काही आहे ते. ह्या आजीबाई बघा किती सुंदर दिसायला लागल्यात.
ह्या ह्या
<laughs> गंध किती सुंदर लावलाय. <laughs>
हे पण माझी आईच आहे, हे माझं माहेर आहे, हे वैजनाथ मंदिरातलं आहे.
अच्छा, हा
माझे भाऊ पण इथेच असतात आणि ह्या लहानपणापासून मला ओळखतात आणि खूप खूप माझा लाड करतात.
तुम्ही हे गंध छान लावलाय, कसा लावला? हा बोटानी लावला का?
हा, मोठा हात लावते.
हा छान दिसतंय तुम्ही त्याच्यामुळे.
रोज सकाळी लावायची सवय ना ते.
तेलुगू पिक्चर, तेलुगू तेलुगू पिक्चर मधल्या हिरोईन सारख्या दिसायला लागलात. <laughs> छान वाटायला लागलेत. आणि आता इथे बघा भेटतंय पूर्ण. तर छान आपल्याला काही पूजेचे साहित्य, पूजेचे पुस्तक वगैरे काही पाहिजे असतील तर त्याचं दुकान आहे. आणि खेळण्या पण खूप सुंदर सुंदर आहेत पूजेच्या. सगळ्या छोट्या मोठ्या वस्तू इथे तुम्हाला आवर्जून भेटतील. घंटी, माळ, बाहुली घराच्या बाहेर.
कुठे गेल्या?
इथे बघा वरती आहे ना पाण्याची टाकी आहे, ती पण पूर्ण असं पिंडीच्या आकाराची बनवली. किती सुंदर आणि किती मोठी आहे, खूप मोठी पाण्याची टाकी आहे. आणि ती पूर्ण अशी पिंडीच्या स्वरूपात बनवलेली आहे. इकडे आहे अन्नछत्र आणि इकडे जे भाविक लोक येतात त्यांच्या जेवणाची व्यवस्था इकडे केलेली असते. आणि इकडनं पहा, हे आहे मंदिराचं द्वार. आपण सरळ जातो प्रवेशद्वारामध्ये. इकडनं सरळ गेलं की आपल्याला भगवान वैजनाथचं दर्शन होतं. आता बघूयात आपण सगळा एरिया. हा पहा किती छान एरिया आहे सगळा. आणि आम्ही फिरतोय सध्या ह्या एरियामध्ये, कारण पाहायचंय मला. आम्ही प्रत्येक वेळेस येतो तर पूजा वगैरे करून लगेच जातो.
घेतलेलं नाही बे बेलफुल घेतलं.
तर आज थोडंसं रिलॅक्स आहे म्हणून म्हटलं चला आपण इथलचं पूर्ण एरिया पाहायचा, परिसर पाहायचा, नेमकं काय काय वस्तू आहेत ते पाहायच्या. तर त्याच्यामुळे आज थोडासा टाइम रिलॅक्स आहे म्हणून चला दर्शन करायचं मस्त. आणि आज जास्त गर्दी पण नाही आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये वगैरे इकडे खूप गर्दी असते. आज जास्त गर्दी नाही आहे. नमस्कार ताई, कुठून आलात तुम्ही?
आम्ही नांदेडमधून आलो.
नांदेडमधून. कोण आहेत तुम्ही? जावा जावा बहिणी बहिणी.
हा, जावा जावा मा दर्शनासाठी आलोत मा.
काय माहिती का, काय माहिती इकडे दर्शनला?
हा. हो, कधी पण येतो.
हा ना, छान छान.
हम्म.
नांदेडहून आलेले आहेत हे आपले भाविक आणि या आहेत त्यांच्या गोड गोड कन्या. किती छान आहे. तुझं नाव काय ग?
देवयानी.
देवयानी. तुझं नाव?
कल्याणी.
कल्याणी. तुझं?
समू.
आ
समू.
काय काय काय?
समीक्षा.
समीक्षा. अच्छा, ओके, धन्यवाद.
श्री वैजनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने बाहेर गावाहून आलेल्या भाविकांना
ही आलेली आहे नांदेडहून सगळी फॅमिली टोटली.
अन्नछत्राची वेळ सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत
काय नाव आहे तुमचं?
नाव सांग.
आणि सायंकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत असेल.
देवीदास पवार. पावडे. बर बर बर. आणि किती वेळ लागतो तुम्हाला यायला?
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनास आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत.
दोन तास. छान छान. ही आहे पूर्ण आपली फॅमिली, भक्तगण.
श्री वैजनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने.
चला, धन्यवाद.
समर्पयामि. हरि ओम. ओम भूर्भुवः स्वः.
पकड मी मी पाय पडतो असंच पकड.
रत्नैकल्पितमासनं नानाञ्जलिव्यापरं नानारत्नभूषितं प्रमोदां मोदाङ्कितं चन्दनं जाति चम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पुष्पते रत्कल्पितं गृह्यतां सौवर्णेन वरत्नकण्ठ दर्शन रत्नैकल्पित सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोघृतितं रम्भाफलं पानसं शाकानामयुतं करं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु. छत्रं चामरयोजकं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेर्मृदङ्गतालकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिस्पतिर्भवविदा एतत्क्षमस्त्वं मया.
माझा माझा छोटाच शॉर्टकट पटकन.
संकल्पेन समर्पितं तव विभो पूजा ग्रहण प्रभो. आत्माकं गिरिजावती सहचरा प्राणार्चरीरं ग्रहं पूजा देव शिरोरचना निद्रा समाधि स्थिती संचार्यो प्रदयो प्रदक्षिण विधि स्तोत्राणि सर्वाङ्गिरो यद् यत् कर्म करोति कृतं शम्भो तवाराधनो करचर कृतं वा कायशं कर्मजं वा श्रवणेन श्रवणेन जं वा मानसं वा अपराधं पीतं पीतं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धि श्री mahadev शंभो हर हर करुणाब्धि श्री महा.
चला. बघा काय करायचं लक्ष नाही ठेवा बापा, माता पार्वती आहे.
अंगाला.